बघा, अहंकाराची जाणीव झाली की माणूस स्वतःलाच देव समजतो. आपल्या ज्ञानावर, आपल्या सामर्थ्यावर इतका मात्र त्याचा गर्व वाढतो की त्याला कोणाचं मार्गदर्शन, कोणाची शिकवण, कोणाची मर्यादा मान्यच राहत नाही. हट्ट तर त्याहून भयंकर, कारण हट्टात माणूस सत्यापुढे न जाऊन स्वतःच्या चुकीला मात्र धरून बसतो. आणि जेव्हा ज्ञानाचा गैरवापर सुरू होतो तेव्हा ते ज्ञान प्रकाश देण्याऐवजी अंधार निर्माण मात्र करत असतं. ज्ञानाने माणसाला विनम्र व्हायला हवं, पण चुकीच्या वापराने ते अहंकाराचं शस्त्र बनतं आणि मग काय, त्यातून विनाश सोडून काहीही जन्माला येत नाही. तर त्याच पद्धतीने बघा, जर आपण छान पद्धतीने ज्ञान घेतलं तर ते इतरांपर्यंत पोहोचवता आलं पाहिजे. आणि अहंकाराची जाणीव झाली का माणूस मात्र स्वतःला देव समजतो, कारण अहंकार हे खूप जास्त चुकीचं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला अहंकार व्हायला लागला का तो कोणालाही काहीच समजत नाही आणि त्याला वाटतं आता तर मला देवाजवळ जायची गरज नाहीये आणि मीच मात्र देव होऊन बसलेलो आहे. अशा पद्धतीने अहंकार सुद्धा आपल्या जीवनामध्ये खूप एक चुकीचा मार्ग आहे किंवा अहंकार सुद्धा आपल्या जीवनातील एक चुकीची दिशा आहे. त्याच पद्धतीने बघा, संध्याकाळी छान अशी देवपूजा वगैरे झाली. त्यानंतर मी दुपारी थोडंसं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर कामे वगैरे आवरली आणि थोडेसे शेंगा होत्या या फोडलेल्या होत्या, कारण आम्ही डीमार्ट किंवा मॉलमधून शेंगदाणे आणत नाही, तर ज्या रेडीमेड आपल्या शेंगा असतात त्या छान अशा शेंगा आणतो मार्केटमधून आणि त्याचे शेंगदाणे पाडतो, जेणेकरून हे घरचे शेंगदाणे आहेत ना ते बरेच दिवस स्टोअर केले तरी राहतात. आणि मी असं हळूहळू करत छान असा हा डबा भरून घेते, जेणेकरून मला कमीत कमी 1 ते 1.5 महिना हे जातात सुद्धा. म्हणजे उपवास असतो किंवा अधूनमधून काही उपवास आला किंवा काही भाज्या वगैरे आपण करत असतो शेंगदाण्यांच्या, तेव्हा सुद्धा ते कामाला येतात. तर दुपारच्याच तिच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे होते, हे फोडण्यासाठी सुद्धा मला 1 ते 1.5 तास गेलेला होता. ते छान असे फोडून घेतले. नंतर आता व्यवस्थित त्यांना त्यातलं कचरं वगैरे होतं ते काढलं, कारण त्यांना स्वच्छ असे साफ करून जर तुम्ही ठेवले तर ते राहतात सुद्धा, म्हणजे त्याला भुंग वगैरे लागत नाही. नंतर साईडला तोपर्यंत 2 ते 3 छोटे छोटे आलू लावून दिलेले होते आणि नंतर लगेचच मला मटारसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचे होते, म्हणून ते सुद्धा छान असे बॉईल करून घेतले. तर इथे जिरं मोहरीची फोडणी दिली, अगदी छोटासा कांदा होता तो कट केला, 2 मिरच्या टाकल्या आणि लगेचच हे 2 आलू त्यांना असे बॉईल करून कट करून घेतलेले होते आणि जे मटार होते त्यांना सुद्धा बॉईल करून घेतलेले होते. हलके फुलके मटारच बॉईल केलेले होते, जेणेकरून वाटलं पाहिजे की मटारसुद्धा यामध्ये आहेत किंवा आणि जर डायरेक्ट जास्त शिटी लावून घेतली तर पूर्ण मॅश होऊन जातात. नंतर थोडीशी हळद, गरम मसाला, किचन किंग गरम मसाला, मीठ, नंतर थोडासा हिंग, याच पद्धतीने सर्व काही गरम मसाले टाकून थोडासा चाट मसाला सुद्धा टाकते, कारण आहोंना आलूच्या भाजीमध्ये चाट मसाला आवडतो आणि ह्याच पद्धतीने बनवत असते, म्हणजे छान लागतं तशी आलूची भाजी.
आणि आता काय थंडीचे दिवस आहे, मटार आहे म्हटल्यावर प्रत्येक भाजीमध्ये मटार मात्र आवर्जून जातात, मग ती पावभाजी असो किंवा कोणतीही भाजी, आणि छान लागतात असे सुद्धा. त्याच्यानंतर मी तुम्हाला कालच्या एका मिनी ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं शॉर्ट्स व्हिडिओमध्ये का मी काल गुरुपीठाला गेले होते नवनाथ पारायणसाठी. मग त्यांनी कालच्याच दिवशी घरी आपण येतो तेव्हा काल, आज किंवा उद्या अशा 1 ते 2 दिवसामध्ये त्यांनी वड्यांचा नैवेद्य दाखवायचा असतो आपल्या नवनाथ पारायणला. हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून सकाळी तर मी रात्री आली त्याच्यानंतर आठवण होती पण पुन्हा विसरून गेले आणि लगेचच मला लक्षात नाही राहिलं. म्हणून आज सकाळीच थोडीशी एक छोटा कप डाळ टाकलेली होती, कारण 2च वडे मला बनवायचे होते, कारण मी सुद्धा जास्ती वडे खात नाही आणि आऊ सुद्धा खात नाहीत, म्हणून 2च वडे बनवले जेणेकरून आपल्या नवनाथांच्या पोथीला सुद्धा आपल्याला छान असा नैवेद्य दाखवता येईल. म्हणून त्यासाठी आलूची भाजी, आलू मटारची भाजी, पोळ्या आणि ते वड्यांचा नैवेद्य मला दाखवायचा होता. वड्यांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा आपण बाहेर राहत असाल किंवा रूमवर वगैरेवर असतो, हॉस्टेलवर असतो, तर अशा ठिकाणी पेढ्याचा नैवेद्य सुद्धा आपल्याला दाखवता येतो. पण नैवेद्य दाखवणं हा तितकाच आवर्जून असतो. आणि बघा मी तर तेलाला इतकी घाबरते आणि वडे तर मला मी जास्त बनवतच नाही, म्हणून वडा मात्र साईडला चिटकून गेलेला होता आणि अजिबात खाली जात नव्हता. पण कसा तरी करून चम्मचच्या साहाय्याने त्याला खाली ओढून तेलामध्ये छान असा फ्राय करून घेतला. व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून झाला. त्याच्यानंतर सेकंड जे काही होता दुसरा वडा सुद्धा छान अशा पद्धतीने मी दुसरा वडा सुद्धा छान असा बनवून घेतलेला होता. आणि आता हा वडा तुम्ही बघायलाच, हा वडा इतका छान आणि सुंदर झालेला होता ना, अगदीच मस्त झालेला होता आणि फुगला सुद्धा होता. तर अशा पद्धतीने 2 छोटे छोटे वडे जे काही होते ते करून घेतले. दुपारी वहिनीशी बोलत होती आणि वहिनीशी बोलत बोलतच छान अशा शेंगा सुद्धा सर्व काही फोडून घेतलेल्या होत्या. तेव्हाच वहिनीने सांगितलं का ज्या काही आपल्या हिरव्या मिरच्या असतात ज्यांना आपण लाल करतो किंवा सुकवायला टाकलेल्या असतात, त्या 2 मिरच्या घ्या आणि त्याचे वडे बनवा आणि अगदी टेस्टी लागतात म्हणे. आणि मी त्याच पद्धतीने केलं, वहिनीने सांगितलं आणि मी 2च मिरच्या घेतल्या, थोडाशी शोप घेतली, जिरं घेतलं आणि नंतर त्याच्यामध्ये लसूण घेतला, धणे घेतले आणि छान असं वाटण याच्यामध्ये मिक्स केलेलं होतं. ही डाळ होती, हिला सुद्धा छान अशी बारीक म्हणजे पूर्ण काही वॉश करून घेतलेली होती का त्याचे काळं हे होतं ते काढून घेतलेलं होतं आणि छान असं ते वाटून घेतलं आणि लगेच वहिनीने सांगितलं तसा मसाला बनवला आणि छान लागत होते हे वडे. अगदी मम्मीच्या हाताची चव मला आज आठवण आलेली होती. मी 1-2 वडा खाते, मात्र हे वडे इतके टेस्टी लागत होते ना का तुम्हाला काय सांगू. आणि म्हटलं चला गरमागरम वडे बनत आहे तोपर्यंत संध्याकाळी आता लवकरच उशीर होऊन जातो आणि पोथीला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणून गरमागरम असा वडा जो काही होता तो प्लेटमध्ये घेतला आणि मी जे काही तळते ते टिश्यू पेपरवर टाकत असते जेणेकरून सर्व तेल ते ॲब्झॉर्ब करत असते. नंतर लगेचच इथे प्लेट तयार केलेलंच होतं, जे काही ताट होतं ते छान असं नैवेद्याचं तयार केलं, नवनाथाची पोथीसुद्धा ठेवली.
आणि लगेचच इथे संध्याकाळी छान असा नैवेद्य वगैरे अर्पण करून घेतला. संध्याकाळी नैवेद्य अर्पण करतो आहे आणि संध्याकाळचीच वेळ होती देवपूजेची, म्हणून म्हटलं चला जी काही नित्यसेवा बाकी आहे ती सुद्धा करून घेतली. स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी हे तर आपलं रोजचं ज्या पद्धतीने आपल्याला रोज जेवण लागतं अगदी त्याच पद्धतीने आपल्याला रोज मात्र ही सेवा करता आली पाहिजे आणि त्याच पद्धतीने आपली ही जेवणासारखीच ही आपली सेवा आहे. बघा, आपण महाराजांना मुजरा करून नाक का घासतो, तर मंदिरात येताच 3दा मुजरा करून नाक घासण्याची पद्धत आहे. कारण आपण ज्या हिंदू धर्मात देवतांचेही अ ब क ड असे 4 प्रकार आहेत, त्यामध्ये आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे अवर्गातील ब्रह्मांड नायक आहेत, देव आहेत. अवर्गातील देव म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप, ते स्वतः जागृत व महापात्र आहेत. अनेक भक्तांना सदैव अजूनही दर्शन देत असतात. त्यांच्या सर्व भक्तांनी त्यांना कलियुगाचे अधिष्ठाचे राजाधिराज, योगीराज आणि योग्याचा राजा असेही म्हटले गेलेले आहे. तुम्ही हातपाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालता व नंतर महाराजांकडे येता तेव्हा तुम्ही शुद्ध मनाने येता. मुजरा किंवा नमस्कार दोन्ही शुद्ध आहेत. महाराज राजाधिराज योगीराज आहेत, म्हणून महाराजांना मुजरा करून नाक घासावे व नाक घासणे म्हणजे परब्रह्माला पूर्णपणे मात्र शरण जाणे होय. त्याच पद्धतीने आपण ज्या काही सेवा करतो किंवा जेव्हा आपण नमस्कार करतो देवाला तेव्हा मुजरा करूनच आपण नाक घासत असतो आणि आपण हात पायांवर पाणी टाकतो आणि जेव्हा औदुंबरातून आपण केंद्रात जातो तेव्हा पूर्णपणे आपण शुद्ध झालेलो असतो आणि त्या शुद्ध मनाने आपण जातो का जे मला हवं आहे किंवा माझ्या आयुष्यात काही अडचणी आहेत त्याबद्दल सुद्धा आपण त्याच ठिकाणी बोलत असतो, सांगत असतो. पण बऱ्याच वेळा असं होतं का काही सांगण्याची गरज सुद्धा मात्र महाराज पडू देत नाही, तर त्यांना आधीच कळलेलं असतं की आपल्याला काय सांगायचं आहे. तर बघा, ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा बघितलं की घरामध्ये सुद्धा आम्ही सेवा केल्याच्या नंतर छान असा महाराजांना मुजरा केला आणि आता संध्याकाळी जोपर्यंत भांडी वगैरे घासते म्हटलं तोपर्यंत इथे मला पोपट बनवून घ्यायचा होता, कारण आईंनी सुद्धा बऱ्याचशा शेंगा पाठवल्या होत्या. जयू आले तर आमच्या शेतातल्या खूप साऱ्या शेंगा आलेल्या होत्या तुरीच्या, आणि नंतर माझा भाऊ आला तेव्हा सुद्धा त्याने मावशींनी थोड्याशा शेंगा पाठवल्या होत्या, म्हणून शेंगा आता बऱ्यापैकी जास्त झालेल्या आहेत. म्हणून म्हटलं चला, अहो तर खात नाही हा पोपट, पण मला आवडतो आणि येता जाता थोडंसंच लावलेलं आहे जेणेकरून मी येता जाता खाऊन अगदी 1 ते 2 दिवसामध्ये पूर्ण पोपट संपवू शकेल. म्हणून छान अशा ज्या काही होत्या तुरीच्या शेंगा त्यांना 2 ते 3 वेळेस छान मस्त पाण्याने वॉश करून घेतलं. हवं तेवढ्या क्वांटिटीमध्ये पाणी ठेवायचं, त्याच्यामध्ये फक्त जास्तीचं थोडं मीठ टाकायचं, जास्तही नाही, नाहीतर पूर्ण खारट होऊन जातील. आपल्याला हवंय तेवढ्या क्वांटिटीमध्ये मीठ टाकलं का लगेचच कुकरचं झाकण, म्हणजे आता मीठ टाकल्याच्या नंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मग काय होतं मीठही पूर्ण एकाच ठिकाणी साठून राहतं आणि पूर्ण जे काही शेंगा आहे त्यांना मिक्सरमध्ये लागत नाही.
म्हणून थोडंसं अजून पाणी ॲड केलं त्याच्यामध्ये आणि लगेचच झाकण लावून घेतलं. झाकण लावून झाल्याच्या नंतर अगदी 3च शिट्या होऊ दिलेल्या होत्या, कारण हे दाणे छान होते, अजिबात कीड लागलेला नव्हता, कारण आमच्या शेतातली तूर होती ती इतकी व्यवस्थित होती ना आणि छान होती असे दाणे. आणि खूप साऱ्या शेंगा सुद्धा आहे. म्हटलं बनवूया, अजून काही नवीन नवीन पदार्थ जर आपल्याला बनवता आले तर ते सुद्धा बनवूया आणि ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया, कारण आता हे सीझन आहे म्हणून प्रत्येकाकडे तुरीच्या शेंगा मात्र आवर्जून असतात. आणि बघा हे गरम गरम जे काही होते ना त्यातली वाफ सुद्धा निघतच होती. लगेचच कुकर सुद्धा बंद केलेलं होतं, भांडी वगैरे आवरून झाली आणि लास्टमध्ये हे सर्व काही एका चाळणीमध्ये मी काढून घेतलं. त्याच्यातलं जे खारं पाणी होतं ते अगदी निघून जातं, छान अशा कोरड्या होतात आणि आपल्याला सुद्धा खाता येतात. तर अशी छान पद्धतीने मी सुद्धा सोलून दाखवते काही दाणे इतके छान लागतात ना खायला. आमच्याकडे तर यांना पोपट म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा सांगा. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you.